दिसतंय तुम्हाला कशी धरून आणले बसली ती. ती पण सांगते ताई रागाला जाऊ नका, आज राहिलं उद्या जावा, पण ऐकायला तयार नाही.
चाल चल घेऊ ताई, अडचण येते, गाडीच काम नाही,
पैसा काय झाडाचा तोडायचा आहे होय. एकतर दिवस असले बेकार पडले तर माणसाला काय म्हणते तसं बघाय पैसा भेटना.
जायच पण काय नाही, ऊन कसलं पडले
मला जायचं म्हणलं की पैसा लागतो है ना.
आता तुला जायचं म्हणलं तरी पैसा लागणार आहे, मला जायचं म्हणलं तरी पैसा लागणार. फुकाट कोण आपल्याला नेऊन सोडणार नाही.
आणि पैशाशिवाय काम पण होत नाही ती.
गाडीत पेट्रोल टाकायचं म्हणलं तर काय का होईना, चलन लागतंय का नाही.
मग काल कशाला मला म्हणायचं?
काल म्हणलो होतो कारण आज आपल्याला येणं होतं ना, पण ते बी म्हणलं आज नाही उद्या देतो. मग आता करायचं काय?
असंच आज नाही उद्या नाही परवा नाही असंच चालत राहणार आहे.
असंच चालत राहणार आहे. म्हणजे जीवन आहे म्हणल्यावर असं जीवन गाणं चालत राहणार आहे ना. जीवनात किती तर अडचणी येते त्या, किती तर ठोकरा लागते त्या, संघर्ष केल्याशिवाय जगता येते का? नुसतं मला नेलं नाही ह्याच्यावरच फुगून बसायचं. हां,
कोण म्हणलं मी फुगली
तोंड सांगतो की
का? तुम्हाला भांडली का काय म्हणलं का काय बोलली? काय बोलली हो बाया ह्यांना?
बोलला नाही पण गप गप बसताय की, मग आम्ही काय ओळखायचं? हा,
गप बसूनच ती कसं असतं,
रोजच्या वागण्याला आणि आजच्या वागण्याला फरक आहे होत आहे. तुम्ही गप बसत जाऊ ना, गप बसले तुम्ही चांगली दिसत बोलत जावा.
मला जे काय त्रास होतोय ते कुणाला सांगायचं
आम्हाला सांगायचा आणि कुणाला सांगायचा?
पैशाला सांगायचं, आम्हाला सांगून तर काय चलन आलं तर आम्ही तुला नेणार आहे.
भाऊजीला सांगायचा.
मित्रांनो, एकतर कामधंदा नाही तर येणं काही नाही. जी येणं आहे ते आज देतो म्हणलेलं त्यानं दिलं नाही. मग का दिलं नाही म्हणून त्याला काय त्या डोक्यात दगड घालायचा. अडचणी प्रत्येकाला येते, त्या आपल्याला येते, त्याच्या त्यांना बी असतेल्या देतील याच उद्या, पण हिला कळना. याला काय फक्त शब्द शब्दाला धरणार नाही. तू म्हणला होता का नेलं नाही काय? आता म्हणते तसं गाणं झालंय माझं.
नवा बोलल्यावर तोंड दिसतं अजून माझं तुम्हाला. मग गप बसलेलं काय वाईट आहे? तुम्ही काल काय म्हणला? मी एकदा सोडून दोनदा विचारलं ना तुम्हाला,
बस बाय गप, आता काय करू, पैसा नाही तर काय तुला कुठनं नेऊ? औ
का त्यांना तुम्हाला खायला ढीगभर घ्या म्हणलं का काय?
लगा ती ध्यानातच नव्हतं. मी गाडी आहे त्याला जर पैसे ॲडजस्ट करायचं फक्त तेवढंच डोक्यात होतं, ते झालं नाही. आणि जाताना खाय त्यांना ढिगभर न्यायचं म्हटलं तर मग अजून पैसे नाही, कसं करायचं?
हजार एक रुपये नाही का तुमच्याजवळ?
एक रुपया नाही, हजाराचं लांब राहील.
सध्या आम्ही कंगाल बँकेचं चेअरमन आहे.
म्हणूनच चल म्हणत नाही, मी डायरेक्ट फोन करून भावाला बोलवून घेऊन जात असते.
मोबाईल
आता कसं आहे कसं आहे
आपली इच्छा आहे आपल्याला आनंद लुटायला, आपण जायचं निघून ना, नवऱ्यावर अवलंबून राहायचं नाही,
हा मग मी तर तुला म्हणलो तुझ्या पप्पाला बोलव, तुझा पप्पा संग तर नाही.
तेवढेच करायचं नाही. नवऱ्यावर कधी झालं म्हणून राहायला, विशेषतः ते माहेरला जाताना माहित आहे का, आपल्याला जायचं ना बिनधास्त जायचं.
हे जे बिनधास्त जायच म्हणती हा.
हा
मला पण लय आवड आहे, एखाद्याची आठवण आली ना मला सण होत नाही.
मला काय जा वाटत नाही.
मा विशेषतः आमच्या वडिलांची, मला वडिलांचं ध्यान झालं की मी जात असते.
मग तू बी बोलव भावाला आणि जा.
आणि धार कोण काढायचं
ती मस्त जिंकून टाकतो, दारा टेन्शनच होत नाही. तू आल्यावर आणू परत दुसरं.
सांग. आपल्या ठेवले ते दुसरी
असू एक लिटरची आणू, दोनशेच आहे.
आणि दुधाला चांगले. तुम्ही इकायचं नाव काढू नका. न्यायचं म्हणलं की लगी लागला का इकायला.
मग आता पैसा नाही काय तर मित्रांनो उलाढाल केली पाहिजे का नाही? येडा काय ती येडा मोडून खेळा केला पाहिजे का नको? हा
या मोडून खेळा करणार आहे का?
मग काय करावं?
निहाव नीतू बाया बघतो आज राहिलं उद्याच्याला काय तर करून शिना नीतू जाऊ उद्या, असलं काय नाही. फुगले फुगूनच बसली आणि बोलच ना.
काय माझं डोकं दुखायला लागलंय.
आ
मला एकतर मित्रांनो खोटं बोलायला येत नाही आणि हे खोटं दिलास असलं द्यायला तर जुळतच नाही. आता आजच झाली चुकी, नीतू म्हणलं होतं आज सकाळपासून डोकं दुखतंय का, तर जे काम होतं जे येणं होतं ते आलंच नाही. मग डोकं दुखल का राहील. आणि सकाळपासून हां मला नीतू म्हणला होता माझ्या इकडे जायचं आहे, पैसे जाते तर म्हणून तुम्ही नेत नाही. हे काय म्हणते ती शालूतनं जोडा हाणाय चालू आहे.
तुम्ही घेता का जोड?
आता काय ती शालू बी दिसत नाही जोडा बी दिसत नाही, फक्त टान टान लागतंय तेवढं.
ताण ताण लागतंय बोलाय तेवढं कुणाला ऐकलंय होय तुम्ही?
हां
की मला ऐकायचं आहे आता बोलकं बाहुलाय.
का आम्ही काय बोलकं बावलो आहे व्हय?
जायचं म्हणले कशावर तर कुरळी काढणार काय तर करणार नाही होय करणार. हा
अहो तुम्ही जाय गेला म्हणजे माहेरला परत भाऊजीवर जबाबदारी पडते ते, घरांना वैरण हाय धारा त्या, ती कुणी करायचं एकट्यानं परत, म्हणून तुम्हाला घालवू नाही, तुम्हाला कळलं नाही त्यांचं.
मला माहित आहे की, म्हणून तर मला घालवा नाही.
तू तुझ्या ताईची लय गडबडती, पण ताईनं काय प्लॅनिंग केलं तर आपण दोघं जायचं, पोरं पण न्यायची आणि एक दिवस भाऊजीला आणि स्वतःला धारा काढायला सांगायच्या, वैरण काढी भरायच्या.
हा हम्म मला तर धारा जुळत नाही त्या मित्रांना माहित आहे, कमेंट मध्ये पण आले, मी नाही कधीच नाही धारा काढतच नाही.
काय आता कसं होतंय
ते दुसरं काय वरची कामं करल पण मला गुरांचं जमत नाही.
म्हणजे स्वतः वेळ आली की कशी अंग झाडून रिकामी झाली आणि दुसऱ्याला म्हणलं हो नुसतं उगं शालूतनं जोड हा नाही रिकामी जायची बघा.
<laughs> नाही शाळेतलं थोडं नाही हाणत भाऊजी, तुम्हाला धारा ते काढता येते त्या, मला येते ते का सांगा बरं?
हा
कधी तर मी दिसली का तुम्हाला धारा काढताना?
शिकायचं.
शिकायला मी शिकायला
उद्या एखादी म्हस फीस घेतली तर त्याचं काय धार काढावं लागेल का नाही?
अहो <laughs> अहो मी त्या दिवशी ताई संग प्रयत्न पण केला पण मला जुळलेच नाही ते.
तिला शिळी धार काढायत नाही, तिनं म्हशीची कवा धार काढायची?
ती अंगठा दुखायला लागला माझा ओढ ओढून तरी मला ती जुळणच दारात दूधच येईना त्यातनं काय करू मी तर.
सुखाच नाही, नुसतं बोलायचं कुठं आहे. एकटी एकटी चार चार गायांच्या धारा काढून म्हशीची पाच गुराची एकटी धारा काढते.
नाही त्यावेळेस मी ताईला मानलं
मग असं माणूस आपल्याला गावाला नेऊन सोडू वाटेल का मित्रांनो सांगा बरं?
नाही त्यावेळेस मी ताईला मानलं कशा का धारा काढत असतील ती काढू
मग आपलं काम बंद पडतंय का नाही इथं? असं बघू नको ग,
मग काय करू आता, तुमच्या पाया पडू का सांगा?
बघू आजचा दिवस जाऊ दे.
आवा आजचा दिवस नाही, तुम्ही
पाठवा दोन दिवस
ऐकून घे, मी सांगतो ते तुझं ऐकलं म्या.
ऐकून घ्या, नाही न्यायचं तर मला तुम्ही खोटा दिलासा देऊ नका.
उद्या जर माझ्या नाही तुला नेणं झालं काय तर तुझ्या मी वडिलाला बोलवून घेतो, त्यांना न्याय सांगतो, आणाय सांगतो.
हा हा तसं नाही करायचं. माझ्या संगच झाला, माझ्या संगच यायचं, जायचं पण संगच आणि यायचं पण संगच. दोघांनी संगच जायचं आणि संगच माघारी यायचं.
मग लाव भावाला बापाला फोन, पैसे द्या म्हणा, पाठवा, आम्ही येतो जाऊ संगणी.
का त्यांना का पैसे मागायचं?
मग इथं काय सकाळपासून ऐकते काय तू?
काय तुम्ही काय करताय काय नाही ते मला काय माहित नाही, कसं ऍडजस्ट करताय कसं नाही काय मला माहित नाही. पण ह्या दोन तीन दिवसात तिकडे जायचं आहे ही फिक्स आहे, एवढं ध्यानात ठेवा.
काय नाही मित्रांनो, जायचं आहे ना जाईल एखादी गाय, पण हिला सासरं म्हणजे आई बापाय जायचं ना, ही काय येईल एखादी गाय, पण जायचंच.
माहेर
बघा कसं बोलते ते. मग मी फुगल्यावर परत म्हणते तर फुगत जाऊ नको ग, कसं बोलते ते बघा.
कसं बोलते तो म्हणजे
हा इकडं तिकडं मी दोन तीन दिवस म्हणले ना,
मित्रांनो, परिस्थिती आपली आपण नाही समजून घ्यायची तर कोण घेणार समजून सांगा बरं?
मग किती समजून घ्यायचं, किती समजूत ह्या मनाला घालायची.
हा किती घालायची म्हणजे मनाला माहित नाही आपली परिस्थिती काय आहे, आपण राहतोय कसं, वागतोय कसं.
आ परिस्थिती हाय माहित मला माहित आहे, पण ही परिस्थिती बदलायची कमान, ही दिवस जायचं कमान, ही रोजच पाचवीला काय म्हणते ती कशी.
हं आता असल्या उन्हाळ्यात घरात बसलो तर घामाच लोंढे यायला लागलेत, आणि आता असल्यात परिस्थिती बदलवायची काय?
रोज
हां चांगली चांगली खायला आली, पाणी नाही प्यायला, दारातला बोर कसा बी एक अर्धा तास मित्रांनो चालू होता, ते आलाय सात मिनिटावर, गुरांचं बागना पाणी,
मी नुसतं जायचं म्हणलं की ह्यांनी मोहर माझ्या सगळं ते ठेवलं, म्हणजे मी त्यातनं
किती अडचण आहे.
मग ती गुरं परत पाणी पाजाय कुठं न्यायची?
बाहेरच निघून ये, बाहेरच मी निघून ये त्यातनं. बर तुम्हाला नाही यायचं ना, नका येऊ, मी पण जात नाही.
हम्म हम्म हम्म
माझ्या भावाला इथं बोलून घेते, त्याला बघते आणि बाबा जा म्हणते.
हम्म हम्म
आता तर झालं का, बस का?
बाद झालं, मला काय नको, मला काय नको आहे आता.
आणि तुम्हाला एवढंच पाहिजे होतं, तुम्हाला एवढंच पाहिजे होतं,
तुझा भाव यायचा आहे, मला काय पाहिजे होतं?
तुम्हाला एवढंच पाहिजे होतं, दुसरं काय पाहिजे नव्हतं. एवढा भाव माझा आजारी आहे तर काय म्हणते ते की तसं शब्द माग शब्द सोडायचं चालू जायचं. परिस्थिती बघ आपलं ही ती मान्य आहे, माहित आहे मला आपली परिस्थिती काय आहे, पण दुखणं भाणं आल्यावर पण
<clears throat> मी पण रातच्यापासून आज.
आ.